यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालेलं आहे, दणदणीत विजय झालेला आहे. सर्वच पक्षाचे आमदार हे मोठ्या संख्येनं निवडून आलेले आहेत. अरोरांचा दादांच्या खांद्यावर हात आणि मिटकरींचा संताप. राष्ट्रवादीच्या विजयाचं श्रेय अरोरांचं नाहीच, मिटकरींनी पक्षाला घरचा आहेर दिलेला आहे.
मला लिहिण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे आणि त्या अधिकारावरच मी लिहिलं आहे. वास्तविक हा विषय इतका मोठा करण्यासारखा नव्हता की पक्षाच्या अधिकृत हँडलवरून मलाच त्या अरोरांनी मूर्खात काढलं किंवा माझी एकट्याची भूमिका असं लिहिलं असेल तरी मी अशा हजारो कार्यकर्ते उभे करू शकतो ज्यांचा अरोरांनी अपमान केला आहे, ज्यांना वारंवार त्या अरोरांनी <clears throat> social मीडियाच्या गोरगरीब पोरांना अगदी वेगळ्या पद्धतीनं डिवचलं, पण ते गोरगरीब पोरं बिचारे बोलू शकत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे उद्या पक्षांतर्गत कारवाई होईल.